shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण हा महिना सणांचा महिना म्हणून ओळखला जातो. श्रावण महिन्यात कोणत्या ने कोणत्या देवांची पूजा केली जाते. या महिन्यात भगवान शंकरांची विधिवत पूजा केली जाते. श्रावण महिन्याला सावन या नावाने सुद्धा ओळखले जाते. हा महिना भगवान शिवांची पूजा करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार हा विशेष असतो आणि उद्या 19 ऑगस्टला श्रावणातील तिसरा सोमवार आहे. या दिवशी नारळी पौर्णिमा सुद्धा आहेत आणि आपण दरवर्षी नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन हे साजरं करत असतो. या दिवशी बुधादित्य योग, गजकेसरी योगासह शुभ संयोग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि या योगावरतीच हा श्रावणातील तिसरा सोमवार, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हा सण जो आहे तर तो साजरा केला जाणार आहे. आणि या शुभ योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या या नारळी पौर्णिमेच्या दिवशी 1 रुपयाचे नाणे अशा ठिकाणी ठेवायचे आहेत. हे नाणे ठेवल्याने करोडपती होण्याची इच्छा ही पूर्ण होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि यामुळे घरातली दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होतील. आर्थिक समस्या ह्या कायमच्या संपतील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी जेव्हा तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळेला तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. किंवा सकाळी सकाळी 7च्या अगोदर जेव्हा आपण देवघरातील देवांची पूजा करतो त्यावेळी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा अतिशय उत्तम. परंतु या दोन्ही वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीबद्दल काही ना काही अडचणी ह्या असतातच. बऱ्याच घरांमध्ये पैसा असतो परंतु सुख नसतं.
घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असतात. त्याचबरोबर बऱ्याच घरांमध्ये असंही असतं की भरपूर कष्ट, मेहनत, तडजोड करतात, परंतु त्यांच्याकडे पैसा हा येत नाही, लक्ष्मी त्यांच्यावरती प्रसन्न होत नाही. ते जे काही मेहनत करतात, जे काही कष्ट करतात, तर त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, म्हणून ते नेहमी कष्ट करूनही गरीबच राहतात. आणि काही लोक खूप कमी वेळेमध्ये, कमी कष्टामध्ये खूप लवकरच श्रीमंत होतात. म्हणजेच त्यांच्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न आहे आणि त्यांच्याकडे स्थिर आहेत. आणि पौर्णिमा जी असते तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते. माता लक्ष्मी या दिवशी पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. म्हणून या तिथीवरती लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अनेक प्रभावी सेवा आणि उपाय जे आहेत तर ते केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही उपाय करतो तर त्या उपायांना सर्व देवतांचे आशीर्वाद मिळत असतात आणि ते उपायांचा आपल्याला खूप लवकर फळ प्राप्त होत असतं. म्हणून सर्वप्रथम देवतांची पूजा करून घ्यायची, तुळशीची पूजा करायची. तुळशीला सुद्धा तुम्हाला दूध आणि पाणी मिक्स करून अर्पण करायचं आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असेल तर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तुळशीपाशी दिवा लावायचा आहे, देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाची 11 नाणी घ्यायची आहेत. एक एक रुपयाचीच तुम्हाला 11 नाणी घ्यायची आहेत. वेगळी तुम्हाला 5 रुपये किंवा 2 रुपये अशी नाणी घ्यायची नाहीत. 1 रुपयांची तुम्हाला 11 नाणी जी आहेत तर ती घ्यायची आहेत. ही नाणी तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायची आहेत आणि ही जी प्लेट आहे तर ही आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यानंतर ना या नाण्यांना तुम्हाला हळदीचा टिळक लावायचा आहे, म्हणजे हळद लावायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती, फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर ना रात्रभर तुम्हाला ही जी नाणी आहे तर ही तशीच देवघरामध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि लाल कपड्यामध्ये तुम्हाला ही जी 11 नाणी आहे तर ही बांधायची आहेत आणि बांधून ही तुम्हाला जिथे तुम्ही धन ठेवता, पैसे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही ठेवायची आहेत. ही अभिमंत्रित केलेली नाणी असतात आणि विशेष तिथीवरती या नाण्यांवरती सेवा झालेली असते. यामुळे या नाण्यांमध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची एक शक्ती असते. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि स्थिरही राहते आणि यामुळे घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी ती नाणी तुम्हाला बाहेर काढायची आहेत, पुन्हा प्लेटमध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. हळदी कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला ते पूजा करायची आहेत आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला बांधून तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल, छोटंसं दुकान असेल, ते चांगलं चालत नसेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे तर ही ठेवू शकतात. व्यवसायामध्ये वृद्धी होते आणि प्रगती होते.
तर असा एक तुम्हाला 11 नाण्यांचा हा उपाय जो आहे तर तो उद्या श्रावणी पौर्णिमेला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर ही नारळी पौर्णिमा आहे म्हणून या दिवशी नारळाला खूप महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या आजूला बाजूला एखादी पवित्र गंगा असेल, पवित्र नदी असेल तर अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला एक नारळ हा आवर्जून अर्पण करायचा आहे. या दिवशी नारळ अर्पण केल्याने भगवान शंकरासह वरुण देवतेचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात आणि यामुळे आपल्या जीवनातील अनेक समस्या या नष्ट होतात. कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे की पौर्णिमेला स्नान आणि दान या दोन गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. हे नारळ अर्पण केल्याने आपल्या हातून एक पुण्य घडत असतं, एक दान जे आहे तर ते होत असतं आणि दानाचं फळ असं असतं की ते आपण मोजूसुद्धा शकत नाही. अनन्यसाधारण पटीने हे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि नारळ जे आहे तर त्याला श्रीफळ म्हणतो, इतकं पवित्र मानलं जातं. म्हणून जर तुमच्याही कुठे आजूबाजूला नदी असेल तर एक नारळ तिथे आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला चंद्रदेवतांची सुद्धा पूजा करायची आहे. ज्या घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होतात तर अशांनी या दिवशी आवर्जून चंद्राला अर्घ द्यायचा आहे, दूध अर्पण करायचं आहे, खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून सुखी संसारासाठी प्रार्थना करायची आहेत. असं म्हणतात की जर आपण या पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा केली तर विवाहिक जीवनातील अनेक समस्या ह्या दूर होतात. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी हे जे प्रभावी उपाय जे आहेत तर हे आपल्याला आवर्जून करायचे आहेत. ही एका प्रकारची सेवा जी आहे तर ती आपल्या हातून घडत असते आणि हे सेवेचं फळ जे आहे तर ते कोणत्या आणि कोणत्या कारणातून आपल्याला मिळत असतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.